नमस्कार आपण पाहतात मोमेंट टी व्ही मराठी आणि आता आहे पत्रकारांसंदर्भातील मराठी पत्रकार परिषदेचा वर्धापन दिन काल सर्वत्र साजरा करण्यात आला या निमित्ताने पत्रकारांची आरोग्य तपासणी करण्यात आली राज्यभरात एकूण दहा हजारपेक्षा जास्त पत्रकारांची आरोग्य तपासणी मराठी पत्रकार परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त करण्यात आली मराठी पत्रकार परिषदेचा वर्धापन दिन हा पत्रकारांसाठी आरोग्य दिन म्हणून देखील साजरा केला जातो मराठी पत्रकार परिषदेचे प्रमुख विश्वस्त एस एम देशमुख यांच्या आव्हानानुसार राज्यभरात तालुका पातळीवर आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं यामध्ये जवळपास दहा हजारहून अधिक पत्रकारांची आरोग्य तपासणी करण्यात आली पुरंदर तालुक्यातील सासवड येथे माने हॉस्पिटलमध्ये या आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी डॉक्टर नितीन माने आणि डॉक्टर नीता माने यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी नऊ ते अकरा या वेळेत पत्रकारांची आरोग्य तपासणी करण्यात आली यामध्ये जनरल तपासणी बी पी शुगर ईसीजी सी जी रक्त तपासणी त्याचबरोबर विविध रोगांची तपासणी करण्यात आली या तपासणीनंतर पत्रकारांचे आरोग्य कशा पद्धतीने चांगले राहील याबाबत डॉक्टर माने यांनी मार्गदर्शन केलं यावेळी पुणे जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील लोणकर पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष योगेश कामते सचिव अमोल बनकर ज्येष्ठ पत्रकार दत्तनाना भोंगळे प्रकाश फाळके पुणे जिल्हा महिला

सर्वांनी इथे आरोग्य तपासणी पत्रकारांच्या आरोग्य तपासणीचे नियोजन केले होते आणि आज बऱ्यापैकी सर्व पत्रकारांची तपासणी झालेली आहे त्याच्यामध्ये कोणाकोणाला जे काय आजार निघाले त्याच्याबद्दल योग्य सल्ला आणि मार्गदर्शन आम्ही आमच्या के वतीने केलेले आहे त्याबद्दल सर्व पत्रकार बंधू भगिनींचे आभार की त्यांनी आमच्यावरती एवढा विश्वास टाकून की आम्हाला तुमच्याकडे कॅम्प करायचं आहे असं सांगितलं त्याच्याबद्दल सर्वांचे आभार धन्यवाद बोल आज तीन डिसेंबर मराठी पत्रकार परिषदेचा वर्धापन दिन साजरा होत असताना आपण राज्याचे मुख्य विश्वस्त देशमुख सर यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण राज्यभरामध्ये सर्व पत्रकार जवळपास दहा हजार पत्रकारांची एकाच वेळेस आरोग्य तपासणी करण्याचा उपक्रम महाराजात राबवला जात आहे अशा वेळी या उपक्रमामध्ये आपण पुरंदर तालुक्याच्या वतीने सक्रिय सहभाग नोंदवला असून पुरंदर तालुक्यामध्ये आपण सासवड या ठिकाणी आज पाहिलं तर या ठिकाणी माने हॉस्पिटल हो डॉक्टर माने साहेब यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आपल्या तालुक्यातील सर्व पत्रकारांच्या आरोग्य तपासणी या ठिकाणी करतोय त्याचप्रमाणे जे पत्रकार बांधव आपले या ठिकाणी उपलब्ध होऊ शकले नाहीत येऊ शकत नाहीत त्यांनी ते त्या ठिकाणी अगदी निरा असेल वाल्ला असेल जेजुरी असेल माळशिरस असेल बेलसर असेल परिज असेल या या भागामध्ये देखील आपल्या त्या ठिकाणी आरोग्य तपासणी शिबिर त्या सर्व पत्रकार बांधवांनी आयोजित केलंय आज सासवड या ठिकाणी हे शिबीर होत असताना डॉक्टर नितीनजी मानेसर यांनी आपल्याला सर्व पत्रकारांच्या त्या ठिकाणी रक्ताच्या तपासण्या असतील त्या ठिकाणी ई सी जी असेल व त्यांनी त्या ठिकाणी इतर तपासण्याही त्या ठिकाणी सगळ्यांच्या केला निश्चितपणे पत्रकार त्या ठिकाणी आपण समाजामध्ये काम करत असताना एक धकाधकीच्या जीवनात आपण सर्वजण वावरतो आणि अशा वेळी तुम्हा सर्वांच्या आरोग्याची काळजी घेणं त्या ठिकाणी गरजेचं आहे आणि या पार्श्वभूमीवरती हे आरोग्य शिबिर हे निश्चितपणे एक फलदायी त्या ठिकाणी ठरेल असा विश्वास त्या ठिकाणी मला वाटतो आणि या उपक्रमाला डॉक्टर मानेसाहेब यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्ष यांना त्यांनी मी त्या ठिकाणी त्यांना सर्व सभासद बांधवाच्या वतीने मनापासून धन्यवाद देतो थांबतो धन्यवाद राज्यातील तमाम पत्रकारांच्या स्वाभिमानाने न्याय हक्कासाठी लढा उभारणाऱ्या मराठी पत्रकार परिषदेच्या स्थापना घेण्याचं औचित्य साधून राज्यातील तमाम पत्रकारांची आरोग्य तपासणी करण्याचे आदेश मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त आदरणीय एश एम देशमुख सर यांनी दिले होते तीन डिसेंबर एकोणीसशे एकेचाळीस रोजी मराठी पत्रकार परिषदेची स्थापना झाली तेव्हापासून राज्यातील तमाम पत्रकारांचे प्रश्न आणि समस्या सोडवण्यासाठी पत्रकारांची मातृसंस्था मराठी पत्रकार परिषद कार्यरत आहे गेली दहा वर्ष मराठी पत्रकार परिषदेचा स्थापना दिन पत्रकार आरोग्य तपासणी दिन म्हणून साजरा केला जातो गेल्या वर्षी हा विक्रम झाला की दहा हजाराच्या वर पत्रकारांची तपासणी झाली यंदा सुद्धा दहा हजाराच्या वर पत्रकारांची तपासणी करण्याचा विक्रम या निमित्तानं करण्यात येतोय पुणे जिल्हा पत्रकार संघ संलग्न सर्व तालुकाच्या मुख्य ठिकाणी हे शिबीर संपन्न केलेलं आहे पुणे जिल्हा पत्रकार संघ संलग्न पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष योगेश कामटे सचिव अमोल बनकर यांनी सर्व नियोजन केलं होतं पत्रकार संघाच्या पुणे जिल्ह्याच्या महिला सचिव छायाताई नानगुडे आणि हनुमंत दाजी यांनी परवा माने हॉस्पिटलचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर नितीन माने नीता माने यांची भेट घेऊन हे नियोजन केलं त्याप्रमाणे आज सर्वच पत्रकार या ठिकाणी आलेले आहेत आमचे पत्रकार विरोधी कृती समितीचे प्रमुख बी एम काळे संस्थापक अध्यक्ष दत्ता नाना भोंगळे आणि ज्येष्ठ पत्रकार प्रकाशजी फाळके आणि सर्वच आमचे जवळजवळ आमचे शंभराच्या आसपास जे पत्रकार आहेत तर त्या सर्वांनीच तपासणी त्या त्या ठिकाणी नियोजित केलेल्या आणि माने हॉस्पिटल अंतर्गत जी तपासणी झाली इथे केलेली आहे मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त आदरणीय यश एम देशमुख सर विश्वस्त किरण नाईक शरदजी बाबळे राज्याचे अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर कार्याध्यक्ष शिवराजी काटकर सरचिटणीस त्याचबरोबर आपले कोषाध्यक्ष मनसूरबाई शेख स सरचिटणीस सुरेशजी नायकावडे सर त्याचबरोबर पिनविभागीय सचिव गणेशजी मोकाशी साहेब परिषद प्रतिनिधी एम जी शेलार त्याचबरोबर पुणे जिल्हा पत्रकार संघाचे सर्वच पदाधिकारी कार्यकारिणी सदस्य सभासद बंधुभगिनी आणि पुरंदर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सचिव आणि सर्वच कार्यकारिणी सभासद बंधू भगिनी यांच्या वतीनं पुणे जिल्हा पत्रकार संघाचे आंबेगाव तालुका पत्रकार संघ दौंड तालुका पत्रकार संघ जुन्नर तालुका पत्रकार संघ खेड तालुका पत्रकार संघ मुळशी तालुका पत्रकार संघ घोर तालुका पत्रकार संघ वेल्हे तालुका पत्रकार संघ त्याचबरोबर बारामती तालुका पत्रकार संघ इंदापूर तालुका पत्रकार संघ शिरूर तालुका पत्रकार संघ हुतात्मा राजगुरू पत्रकार संघ पुणे शहर पत्रकार संघ खेड तालुका पत्रकार संघ लोणावळा पत्रकार संघ आणि इतरही दोन तीन पत्रकार संघ संलग्न संलग्नता स्वीकारलेले पिंपरी चिंचवड पत्रकार संघ इथे मोठ्या प्रमाणात पत्रकारांची तपासणी झालेली आहे हा खरं तर पत्रकारांच्या एकजुटीचा विजय आहे आणि पत्रकारांच्या ज्या समस्या दर दिवसचं धावपळीचं जीवन ह्याच्या व्यस्त दिनक्रमामध्ये तो आपल्या प्रकृतीची हेळसण करत असतो आणि आजची तपासणी वद्यावर ढकलत असतो आणि पत्रकाराच्या आयुष्यात येणारे जर संकट आहे समस्या आहे तर त्याच्या कुटुंबाची फार मोठी हानी होते परंतु आपले परिषदेचे प्रमुख आदरणीय यश एम देशमुख सर यांनी सर्वांचीच काळजी घेऊन या तपासण्या उरकलेल्या आहेत ज्या आरोग्य तपासणीमध्ये जर एखाद्या पत्रकाराला जर गंभीर आजार असेल तर डॉक्टर नितीन माने साहेब आम्हाला सांगितले की त्यांच्या हृदयाशी मेंदूशी किंवा शरीराच्या कोणत्याही अवयाच्या संबंधित जर गंभीर आजार असेल तर आम्ही हॉस्पिटलमार्फत त्याची पुढील तपासणी करू आणि परिषदेमार्फत सुद्धा त्या पत्रकाराला आम्ही मुंबई येथे उपचार घेण्यासाठी लावणार आहोत असो मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने हे जे शिबिर घेतले ते अत्यंत असा अस्तुत्य असा उपक्रम आहे सर्व ज्या पत्रकारांनी सहभाग नोंदवला त्यांचे मी हार्दिक असा आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा माने हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर नितीन माने आणि त्यांच्या सौभाग्यवती डॉक्टर नीता माने मॅडम त्यांचं आम्हा सर्व पत्रकारांची तपासणी एकदम मोफत आणि अत्यंत चांगल्या स्वच्छ प्रसन्न आनंददायी वातावरणात केली त्याबद्दल आमच्या सर्व पत्रकारांच्या वतीनं त्यांचा हार्दिकासह आभार व्यक्त करतो